नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पश्चिम महाराष्ट्रातली पोलीस शिपाई भरती संदर्भातली जे आलेले अपडेट आहे 24 एप्रिल 2025 रोजीची, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातली पुणे जिल्ह्याची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याची मैदानी चाचणी व लेखी परीक्षेच्या गुणांचा एकत्रित गुणतक्ता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. 9 एप्रिल 2025 रोजी कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती जी आहे 2022-23मधील कारागृह शिपाई पदाकरता 7712 उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. सदर लेखी परीक्षेचा गुणतक्ता 21 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर गुणतक्त्याच्या अनुषंगाने उमेदवारांच्या प्राप्त आक्षेपीनुसार पडताळणी करून लेखी परीक्षेकरिता उपस्थित असलेल्या एकूण 7473 उमेदवारांचा मैदानी चाचणी लेखी परीक्षेचे गुण व NCC क प्रमाणपत्र उमेदवारांचे बोनस 5 गुण एकत्रित करून सामाजिक व समांतर आरक्षणासह एकत्रित गुणतक्ता खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच इतर गुणतक्त्याच्या अनुषंगाने सामाजिक व समांतर आरक्षणाबाबत उमेदवाराचे काही आक्षेप असल्यास दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून आपला लेखी अर्ज संपूर्ण नाव, चेस क्रमांक, मोबाईल नंबर नमूद करून कागदपत्रासह सादर करावा. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर ही होती पुणे जिल्ह्यातील कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातले जे लेखी परीक्षा आणि तुमची जी मैदानी चाचणी झालेली आहे त्याच्यामधल्या जे गुणांची गुणतक्ता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. तर इथं बघू शकता, सिरियल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, चेस नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, फिजिकलचे मार्क्स आहेत, रिटर्नचे मार्क्स आहेत, NCC असेल तर त्याचे मार्क्स आहेत आणि टोटल मिळवलेले जे मार्क्स आहेत याच्यानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ह्याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं पुणे कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातलं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. NCC असेल तर तुम्हाला त्याचे गुण जे आहेत तर ते ग्राह्य धरले गेलेले आहेत आणि तुमचे जे एकूण गुण आहेत त्याच्यावर काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला 26 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमच्या हरकती आक्षेप जे आहेत विहित डॉक्युमेंटसह तुम्हाला तिथं सबमिट करायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातली पण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. 7400 जे उमेदवार आहेत 64, त्या उमेदवारांची ज्या लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. ही संपूर्ण PDF जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरनं तुम्ही चेकआउट करू शकता. जर तुम्ही पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी दिली असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहिती जी आहे तर ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा.
आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठला शंका असेल किंवा काही प्रश्न असतील, डाऊट असेल कुठल्या परीक्षेसंदर्भातली, अभ्यासक्रमासंदर्भातली किंवा निकालासंदर्भातली, तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.